राष्ट्रीय कांग्रेस शरद चंद्र जी पौर गटा नेत्या आदरणीय नंदाताई बाबूकर गणिगत सहकारी साखर कारखाने चे सन्मान्य चेयरमन आदरणीय प्रकाश फत्ताड़े सर यठिका उपस्थित असलेले चंदगढ़ विधानसभा मतदार संघा राष्ट्रीय कांग्रेस आदित्य तो तो पौर गटा अध्यक्ष आदरणीय करीगर आदरणीय चंद्रगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष महबूब भावे साहेब त्याचबरोबर इथं आलेले आदरणीय उदय जोशी साहेब बर्मना गावडा साहेब त्याचबरोबर चंदगड नगर पंचायतीतील सर्व उपस्थित असलेले सन्मान्य नेतेगण गडिंग साजरा चंदगड तालुक्यातून आलेले आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली या बैठकीला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय कार्यकर्ते पत्रकार मित्र छायाचित्रकार बहिले आजची बैठक ही चंद नगरपंचायतीच्या अनुषंगानं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज तिथं आघाडी म्हणून जाहीर करणार आहोत त्यासाठी साहेबांचा आशीर्वाद साहेबांचं पाठबळ आमच्या पाठीशी असावं ह्या दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद आणि बैठकीत बोलवण्यात आलेली आहे येणाऱ्या चंद नगर पंचायत समितीच्या चंद नगर पंचायती जिल्हा परिषदच्या संदर्भात सुद्धा अशाच तऱ्हेचं गठबंधन पुढच्या तऱ्हेनं व्हावं ह्या सुद्धा इथे बसलेल्या सर्वांच्या अपेक्षा आहेत आणि त्यासाठी सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेब यांचं पाठबळ आणि प्रयत्न हो। त्या दृष्टीकोनातून सुरू आहे वास्तविक महायुतीचं सरकार आहे आम्ही महायुतीचे घटक आहोत पण सत्तेमध्ये असणाऱ्या चंगडमधल्या महायुतीचे जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार आहेत त्यांनी भाजपला आपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला कोणताही प्रस्ताव आज लागायत न आल्यामुळं आणि निवडणुकीचे आज भरण्याचा आजपासून चालू झाल्यामुळं आम्ही आघाडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये पुरोगामी विचाराचे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे सर्व माननी घेऊन आदरणीय शरदचंद्रजी साहेबांचं गट असेल किंबोना गोपाळराव पाटील साहेब असतील संभाजीराव शिरोडीकर असतील विक्रम चव्हाण पाटील असतील काँग्रेसच्या विचारधारेची मंडळी आहे त्यांना सुद्धा या आघाडीमध्ये सामील व्हावं आणि आमच्यासोबत त्यांनी लढावं अशा तऱ्हेचं आम्ही त्यांना सुद्धा त्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि ते आमच्यासोबत राहतील अशा तऱ्हेची विनंती त्याला सुद्धा आम्ही केलेली आहे ते आपल्या नेत्यांशी चर्चा करून आम्हाला काही ते उद्या दोन दिवसात खेळत असं त्यांनी सांगितलेलं सा आहे आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सोबत सुद्धा त्यांची चर्चा झाली आणि जी काय आघाडी असेल त्याचं नाव आणि त्या संदर्भातलं जे काय तत्व असतील मुश्रीफ साहेबांच्या सोबत बसून मी असेल नंदाताई असते किंवा काँग्रेसची जी काही मंडळी असते ती बसून आम्ही ते नक्की फायनल करू आणि त्यावेळेला आम्ही उमेदवार जाहीर करू आणि आज जशा संख्येनं आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलेला आहात पुढच्या सुद्धा आठ दिवसात जिल्हा परिषद पंचायत समितीची सुद्धा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आणि त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला सुद्धा आपल्याला आदरणीय मुश्री साहेबांच्या नेतृत्वाखाली अशीच आघाडी या चंदड विधानसभा मतदारसंघामध्ये करून आपल्याला सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागा किंवा जिल्हा परिषद मध्ये आदरणीय मुस्लिम साहेबांच्या नेतृत्वाखाली इतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा भडकवण्यासाठी आम्ही सज्ज राहू अशा तऱ्हेची इथं तुम्हाला सर्वांना मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वजण कार्यकर्ते जोमाना कार्या कार्याला लागतील अशी विनंती करतो आणि माझं बरोबर थांबवतो मुश्रीफ साहेब राजेश दादा सगळ्यांची वेळेवर ही बैठक चंद नगरपंचायतीच्या संदर्भात प्रामुख्यानं आहे आणि तिथे चंद वरून आलेले आमचे सगळेच प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आहेत नगरपंचायतीसाठी इच्छुक आणि एक जो उमेदवार आहेत तेही त्रास हजार राजेश दादाच्या गटाकडून कार्यकर्ते साहेब आणि त्यांच्या बरोबरचे लोक आहेत आम्ही आज मुश्रीफ साहेबांना विनंती करून या बैठकीस हजर राहण्याची आज साहेबांनी त्याला आम्हाला सांगितलं की मी हजर राहतो आणि ही युती घडविण्यास मी तुम्हाला मदत करतो त्याप्रमाणे आनंदाची गोष्ट आहे की आज ही युतीबद्दल आमच्या सर्वांचं एकमत झालेलं आहे की येणारी नगरपंचायत ही आम्ही आणि म्हणजे चरणचंद्र पवार गट आणि अजित दादा गट आणि त्याच्यात जे काही आणखी घटक पक्ष येण्या इच्छुक असतील त्यांच्याशी चर्चा चालू आहे असे पुरोगामी विचार म्हणजे ह्याच्यात फक्त चंद्रगड तुम्हाला माहिती आहे तिथे आमचे मुसलमान बांधव मोठ्या प्रमाणात त्यामुळे तिथे येणारा नगराध्यक्ष दे तिथे येणारी जी नगर आहे ती सर्वांना समावून घेणारी असावी सर्व समाजांना तिथं प्राधान्य मिळावा न्याय मिळावा कुणावर अन्याय होऊ नये या कल्पनेतून ही आघाडी आम्ही चंद्र मध्ये एक तयार करण्याचा प्रयत्न केला आणि आज त्याला यश आले आघाडी म्हटलं की कुणाला तरी एक दोन उपाय मागे घ्यावं लागतात पण आम्ही सर्वजण पूर्वभामी विचाराचे घटक असल्यामुळे याबद्दल आमचं सगळ्यांचं एकमत झालेलं आहे वेळ अतिशय कमी राहिलेला आहे त्यामुळे दादा म्हटले त्यामुळे पुढील तीन चार दिवसात आम्ही आमच्या उमेदवारांची नावं जाहीर करू आणि एक दिलानं एक मतानं कुठलंही मागचं काढायचं नाही हे ठरलेलं आहे कारण मागच्या निवडणुका आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलेलं त्याबद्दल काही वाट नाही आहे पण समोर बसलेली साहेब आज माणसं बघितलं तर कुपेकर साहेबांची आठवण तर राहत नाही कारण इथं असलेला प्रत्येक कार्यकर्ता आहे त्यांच्यावर तुमच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आज हिता आहे त्यामुळे नगर नगरपंचायतीसाठी तरी मला अगदी मनापासून मना खात्री आहे की आम्ही एक दिलानं काम करू कुठलाही अन्याय न होता तिथं आमचा नगराध्यक्ष कसा निवडून येईल आणि प्रत्येक नगरसेवक आता एकदा युती झाल्यानंतर आम्ही विचार करणार नाही की हा राजेश दादा गटाचा माणूस आहे की काँग्रेसचा आहे की शरदचंद्र पवार गटाचा आहे तिथला प्रत्येक उमेदवार हा आमचा स्वतःचा उमेदवार आहे आमच्या पक्षाचा उमेदवार आहे अशा प्रकारे आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि प्रत्येक नगरसेवक आणि जेवढा नगराध्यक्ष महत्वाचा आहे तिथं प्रत्येक नगरसेवक आमच्यासाठी महत्वाचा आहे त्या प्रत्येकासाठी आम्ही सर्वजण आज या व्यासपीठवर बसलेली प्रत्येक व्यक्ती आम्ही अगदी जीव तोडून प्रयत्न करू आज आम्ही बाहेर जे काही छोटे मोठे दुरावे आहेत ते नक्कीच आता आपण बसून सोडवूया साहेबांची मदत लागेल तिथे घेऊया आणि येणाऱ्या जेटपी पंचायत समिती त्या दिशेने चर्चा चालू आहे पण अजूनही चंद्रा या तिन्ही या तालुक्यातल्या आमच्या प्रमुख नेत्यांना घेऊन बसून आम्ही त्याबद्दल ही सकारात्मक चर्चा करतोय आणि त्याच्याबद्दल ही काही दिवसात आम्ही आपल्या समोर येऊ एवढंच आणि साहेब मी आपले आभार मानते की आज आपण या सगळ्यासाठी वेळ दिला आणि विजय आम्ही नक्की ओढून आणू एवढाही विश्वास व्यक्त या ठिकाणी उपस्थित माजी आमदार राजेश पाटील आमच्या भगिनी आपल्याला माहिती की अनेक दिवस आम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो त्या कुपेकर साहेबांच्या कार्या नंदा प्रमुख नेते मंडळी बंधुरू आणि आताच माझ्या आम्हाला अजित पटकाने नंदा देईन सांगितल्याप्रमाणे ही दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी या चंद्रगड नगर परिषदेच्या निवडणुकी झालेली आहे वास्तविक आमच्या युतीमध्ये ज्या ठिकाणी युती एकत्र येऊन काम केलं होती तर लढायचं ज्या ठिकाणी आपलं जमणार नाही त्या ठिकाणी दुसऱ्या पक्षाला घ्यायचं असेल तर आघाडी करायची आता नगर परिषद संघमध्ये जर भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस बोलणारच नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेसला एकाकी ठेवणं या जिल्ह्याचा नेता म्हणून माझी जबाबदारी होती की त्यांच्याबरोबर कुणाची आघाडी करून देणं कारण ते स्वतः आमदार होते त्यांचे वडील कैला दिवशी नरशिवापाटील साहेब आमदार होते बाबासाहेब टोपेकर साहेब आमदार होते आणि मग या दोघांची दोन पक्षाच्या वेगवेगळ्या मध्ये जरी असले तरी पूर्वशमीचे ते एकत्र सगळे कार्यकर्ते आहेत मला मनापासून आनंद आहे की कल्या दिवशी बाबासाहेब कोफेकर वाढवलेली संघटना आज या ठिकाणी एकत्र येते आणि भविष्यात पण एकत्र राहील अशी मी काढून आता राहिल्या आमच्या नगरपालिका तीन कागल गणिंद आणि मुळगुड कागलमध्ये आजच संजय बाबा गाडी भारतीय जनता पक्ष यांच्यावर आमची चर्चा होणार आहे आम्ही भारतीय जनता पक्षावर चर्चा करतोय काल मी गणिंदला असताना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींच्यावर सांगत होती ते अंतिम टक्का झालेली आहे आणि मुला आमचेच करते भारतीय जनता पक्षात गेल्यामुळं प्रवीण पाटील तिथं मात्र काही आघाडी भारतीय जनता पक्षाला आवड आहे ज्या ज्या ठिकाणी जमिनीचा आम्ही युती करू त्या ज्या ठिकाणी नंदाने आघाडी घेऊ चंद्रगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकाकी पडून आणि नंदाची साथ घेऊन आपण आज राज विकास आघाडी स्थापन केलेली आहे त्यांना कार्यकर्ता विधायक म्हणून प्रमुख राहणं आणि त्यांना माझं एवढं मोठं नाही जबाबदारी देणं यासाठी मी आज उभा राहिलो आपण सर्व आला त्यापूर्वक आपले सर्वांचे आभार म्हणून ही आघाडी जशी विजयी होईल यासाठी सर्व कार्यकर्ते जीवाचं राह

तुम्ही आता विचारा तुमचं काय बीजेपी बरोबर जायचं नाही शरद पवार साहेबांनी सांगितलं आता तुम्हाला बीजेपी न सोडलंय तिथं चंदडमध्ये तुम्ही कबुलच पण गडिंगलंज मध्ये तुम्ही बीजेपीशी बोला नंदाबाबूकरज्या बाजूला बसले असताना राष्ट्रवादीची इथं काय असा आशीर्वाद म्हणजे शहरात गडिंग्लंज मध्ये नाही त्याचा आशीर्वाद आहे आता आता शरद पवारांनी जाहीर केले की मूल जे ओबीसी होते त्यांनाच उमेदवारी द्यायची द्यायची हा पवार गटाचा निर्णय आता तुम्ही ह्या आघाडीत आल्यानंतर ती भूमिका काय म्हणणार की आघाडीशी सलोख्याचं सिस्टीम घेऊन तुम्हाला वेगळी उमेदवारी द्यायची आहे पोहोचवली छानगडच्या आघाडी आम्ही केलेली आहे पूर्व विचारावर एकत्र म्हणून पण शेवटी आदरणीय पवार साहेबांचा शब्द हा आमच्यासाठी कायमच शेवटचा राहिलेला आहे